नमस्कार. शंभूराजांना पकडून देणाऱ्या गाणोजींचं पुढे काय झालं? 31 जानेवारीची रात्र. पन्हाळगड शांत होता. पन्हाळगडाच्या कोकण दरवाजावर पहारा देणारा मेटकरी डोळ्यात तेल घालून राखण करत होता. अशातच त्याला दूरवर पेटत्या मशालींची रांग दिसली. प्रकरण त्याच्या ध्यानात आलं तसा तो पळत बालेकिल्ल्यात धावत आला आणि सरनौबत मलोजी घोरपडे यांना भेटून त्यांना सांगितलं की आत घात झाला घोरपडे बाबा, कोल्हापूरचा तळ संगमेश्वराच्या रोखानं दौडतोय, पण नेमके घोडे किती आहेत हे कळेना. लगेच पन्हाळ्यावरून हुकूम सुटले. मलोजी, संताजी व बहिर्जी यांना सोबत घेऊन कोकण दरवाजानं पन्हाळा उतरले आणि संगमेश्वराच्या दिशेनं त्यांनी घोड्यांना टाच मारली. दुसरीकडे कोल्हापूरहून आंबाघाट मार्गाने मुकर्रब खान आपला मुलगा इखलास आणि जवळपास 1,500 सैन्य घेऊन संगमेश्वर जवळ करत होता. काही वेळानं संगमेश्वरात थांबलेल्या शिवाजी महाराजांच्या कानावर ही बातमी पडली. एकीकडे रायगडाला वेढा पडलेला होता, दुसरीकडे शत्रू चालून येत होता. स्वराज्यातल्या असंख्य अडचणी आणि चहूबाजूनी अडकलेले संभाजी महाराज शांतपणे एरझाऱ्या मारत होते. संभाजी महाराजांच्या लक्षात आलं की हा डाव कोणाचा आहे. कोल्हापूरशिवाय शत्रूचा आसपास दुसरा तळ नव्हता. एवढ्या आडवाट्या रस्त्यातून संगमेश्वरावर चालून येण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. अर्थात हा सगळा डाव गणोजी शिर्के यांचा होता. या विचारात असतानाच घोड्यांच्या टापांचा आणि आरोळ्यांचा आवाज त्यांच्या कानावर आला. तसंच हातात तलवार घेऊन संभाजीराजे बाहेर आले. मलोजी आणि त्यांचं सैन्य देखील प्राणपणानं लढत होतं. सगळ्यांचा उद्देश एकच होता की शंभूराजांना तिथून सुखरूप बाहेर काढायचं. सगळ्यांनी हट्ट करून महाराजांना घोड्यावर बसवलं आणि गर्दीतून वाट तयार करत शत्रूशी सामना करत शंभूराजे नावडीच्या नदी काठापर्यंत पोहोचले. पण त्यांच्या कानावर बातमी आली, मलोजी बाबा पडले. तसं त्यांनी घोडा वळवला. सोबत असलेल्या संताजी आणि बहिर्जींना तात्काळ रायगडावर पोहोचण्याचा आदेश दिला आणि स्वतः लढायला लागले. मोठ्या दमानं ते लढले, पण अखेर शत्रूची दोर हातात बांधली गेली. इखलास दोरखंडात बांधलेल्या शंभू महाराजांवर अरेरावी करायला लागला, पण थोडा वेळ जरी थांबला तरी बाजी पलटू शकते हे लक्षात घेऊन मुकर्रब खान जास्त वेळ न घालवता महाराजांना बंदिस्त करून तिथून निघाला. शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीत असलेला हा प्रसंग अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आणतो. पुढं शंभू राजांसोबत औरंगजेबानं जे केलं ते आपण सगळेच जाणतो.
पण खऱ्या अर्थानं शंभू महाराज शत्रूच्या हाती लागले ते गणोजी आणि नागोजी शिर्के यांच्यामुळंच. पण नेमकं इतिहास काय सांगतो? गणोजी, नागोजी यांनी ही गद्दारी कशासाठी केली, कशी केली आणि मुळात संभाजी राजानंतर पुढं गणोजींचं काय झालं? चला याबद्दल आज आपण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढल्यानंतर अर्थातच शिवाजी महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरली होती. त्यानंतर त्यांनी शृंगारपुराकडे आपलं लक्ष वळवलं. सुर्वे नावाचा मराठा सरदार तिथे स्वतंत्र राज्य करत होता. सुर्वेंचा पराभव केल्यानंतर त्याचे पराक्रमी सरदार पिलाजी शिर्के यांच्यावर महाराजांचा प्रभाव पडला आणि ते स्वराज्यात आले. महाराजांनाही त्यांना आपलंसं करून शृंगारपूर आणि आजूबाजूची काही गावं इनामात दिली. पुढे त्यांच्यासोबत नातंही तयार झालं. ही सगळी व्यवस्था, हे सगळं नातं पुढं चालू ठेवण्यासाठी शिवरायांनी आपली मुलगी राजकुमारबाईचा विवाह पिलोजींचे पुत्र गणोजी यांच्याशी लावून दिला. शिर्के यांची लेक येसुबाई यांना सून म्हणून आपल्या घरात आणलं. तेव्हा वतनदारी ही महत्त्वाची समजली जात होती आणि आपल्या परिसराची वतनदारी आपल्याला मिळावी ही गणोजीराव शिर्के यांच्या मनात इच्छा होती. पुढे अनेक वेळा त्यांनी येसुबाई आणि संभाजी महाराजांना ही इच्छा बोलून दाखवली होती. पण वतनदारीच्या आडून सर्वसामान्य शेतकऱ्यांवर अन्याय होतो या कारणानं वतनदारी बंद करून स्वराज्यात सरदारांना पगार दिला जायचा. नातेवाईक असूनही आपल्याला वतनदारी का मिळत नाही याचा राग मनात ठेवून गणोजी शिर्के आणि औरंगजेबसोबत आपले संबंध वाढवले. अर्थात याची खबर छत्रपती संभाजी महाराजांना लागली होतीच. पण तिथे चालू असलेल्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी यांनी एकदा कवी कलश यांना पाठवलं तिथे, पण त्याचा फारसा फायदा झाला नाही. उलट गणोजी शिर्के यांनी कवी कलशांचा अपमान करून त्यांना हाकलून लावलं. या सर्वांवर महाराजांनी उपाय काढण्यासाठी शृंगारपुरामध्ये गेले. गणोजी शिर्के ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. पुढं त्यातून युद्ध झालं. अर्थात युद्धात शिर्क्यांना माघार घ्यावी लागली. पण आपली माणसं आपल्याच विरोधात जातात, स्वराज्याच्या विरोधात जातात, हीच खल शंभूराजांच्या मनात अजूनही सलत होती. युद्ध झाल्यानंतर कवी कलश यांना काही काम सांगून महाराज पन्हाळ्याच्या दिशेने आले. पुढे 32 शिराळा, सातारा, वाई मार्ग, महाड, महाड घाटाने रायगडावर ते पोहोचणार होते. पन्हाळ्याला आल्यावर काही निवाड्याची कामं त्यांनी आटोपली आणि मालोजी बाबांशी बोलत असताना त्यांना कळलं की शत्रू कोल्हापुरात ठाण देऊन बसलाय. पन्हाळ्यावर त्याचा डोळा होता, पण मालोजीसमोर त्यांचा निभाव काही लागेना. हे ऐकून महाराजांना बरं वाटलं. अशातच किल्लेदाराने बातमी दिली की रायगडाला इतिकाद खानचा घेर पडलाय. क्षणात शंभूराजांसमोर रायगड उभा राहिला. अर्थात तात्काळ निघावं लागणार होतं. पण ठरलेल्या मार्गावर औरंगजेबाच्या फौजी असल्याने त्यांना संगमेश्वरशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. गरज लागली तर कळवू, पाठोपाठ या असं त्यांनी मालोजींना सांगितलं आणि ते संगमेश्वराच्या दिशेने निघाले. शिर्क्यांचा पागेला रखवालदार अर्थात धर्मा महार याला देसाईच्या माणसांनी मारलं होतं आणि तोच देसाई महाराजांकडे मदतीसाठी आला तेव्हा इमानदार चाकराला मारल्याबद्दल मसू, कोतळूक, तुरवटे तर्फेचा सारा गाव सरकारात अमानत करून घ्या असा आदेश कवी कलशाला शंभू महाराजांनी दिला. इतकं होऊनही एकीकडे शिर्क्यांच्या रखवालदाराचा खून करणाऱ्या माणसाला शंभूराजे एक प्रकारे शिक्षा देत होते, तर दुसरीकडे शृंगारपूरहून पळालेले गणोजी आणि कान्होजी मुकर्रबखानाच्या तळावर जाऊन त्याला भेटत होते. शिवरात्र अगदी तोंडावर आली असताना देखील रात्रभर कोल्हापूरच्या मुकर्रबखानच्या तळावर छत्रपती कुठे आहेत, दिमतील किती माणसं आहेत याची खडानखडा माहिती गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी त्या खानाला दिली. असं असतानाच छत्रपती संभाजी राजांच्या कानावर दुसरी एक बातमी आली. प्रत्यक्ष न्यायाधीश प्रल्हाद पंतांनी मोगल मनसबदार गणोजी शिर्केला लिहिलेला खलिता त्यांच्यासमोर आला. त्या खलित्यात लिहिलं होतं की रामराजे एकलं आहेत, त्यांनाच हातास धरून गादीवर बसवलं तर कुल एकाखाली तुम्हाला मिळेल. छत्रपतींसाठी हा एक मोठा धक्का होता. मनात अनेक वादळ सुरू असूनही संगमेश्वरात महादेवाचं अनुष्ठान करण्यात आलं. संगमेश्वराच्या सरदेसाई वाड्यात यज्ञकुंड भरला. सगळं गाव पंक्तीला हजर होतं. संगमेश्वरातला हा शेवटचा दिवस आणि नंतर महाराज रायगडला निघणार होते असं सगळं ठरलेलं. पण याच वेळेला गणोजी शिर्केनं मुकर्रब खानला बातमी दिली की संगमेश्वरला 500 घोडे आहेत, आजूबाजूला खड्या चढणीचे कडं आहेत, आजूबाजूला मातबरीचं ठाण नाही, पन्हाळ्याचे घोरपडे जरा सांभाळले तर संभाजीराजे हातात येतीलच. फक्त काम फत्ते झालं की आमच्या वतनदारीचं बादशहाला सांगायला विसरू नका, असं शिर्के त्या मुकर्रब खानला सांगत होते. ही बातमी ऐकून मुकर्रब खान आणि त्यांचा मुलगा 1,500 हत्यारबंद सैनिक घेऊन निघालं. त्यांच्यासोबत होते कान्होजी, गणोजी शिर्के आणि नागोजीराव माने. जिथे शंभू महाराज थांबले होते तिथंच नेमकं कसं जायचं हा रस्ता गणोजी त्यांना सांगत होता. अर्थात त्यांच्यामुळेच रात्र असूनही तो कठीण रस्ता तुडवत ते संगमेश्वरात पोहोचले आणि पुढं होत्याचं नव्हतं झालं. शंभूराजे गेल्यानंतर गणोजी औरंगजेबाच्या सैन्यात होते. एकदा जिंजीत राजा राम महाराज असताना तिथे शत्रूचा वेढा पडला तेव्हा खंडो बल्लाळ यांनी गणोजी शिर्के यांना दाभोळांचं वतन देऊन राजाराम महाराजांची सुटका करून घेतली असं देखील बोललं जातं. त्यांच्यानंतर त्यांच्या पिढ्यांना देखील मराठा साम्राज्यात नाराजीचा सामना करावा लागला, अशीही चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. काहीजण असं म्हणतात की गणोजी शिर्के यांनी औरंगजेबसोबत हात मिळवून एक प्रकारचा गनिमी कावा केला. मित्रांनो, गणोजी शिर्के यांना वतनदारी पाहिजे होती हे आपल्याला इतिहासात प्रकर्षानं दिसून येतं. शंभूराजांना कैद झाली तो 1 फेब्रुवारीचा दिवस मराठा साम्राज्यासाठी काळा दिवस ठरला. जय भवानी, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय शंभूराजे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.